नमस्कार, मी करिश्मा. माय मराठी 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
नमस्कार. सर्व महिला माता बंधू भगिनींना प्रथमतः गौरी गणपती उत्सवाच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. भोर राजगड मुळशीचे कार्यसम्राट आमदार आदरणीय संग्रामदादा थोपटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अनंत निर्मल चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून आपण तिन्ही तालुक्यामध्ये गौरी सजावट स्पर्धा आयोजित केलेली आहे. तसेच भोर शहरामध्ये सुद्धा या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी सर्व महिला माता भगिनींनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा. प्रत्येक तालुक्यामध्ये एक ज्युपिटर गाडी व 20 बक्षिसे देण्यात येणार आहेत व सर्व सहभागी स्पर्धकाला आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच साध्या पद्धतीने जरी गौरी सजावट असली तरीही सहभाग घेता येईल. तरी सर्वांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.